करंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, माझ्या संग पुढे खेळते चंद्राची कोर.
आपण दोघी मैत्रिणी आटीच्या आटीच्या साड्या
Position change.
ढगातून पडल्या मघाग मघाग, दोघींची फुगडी बघा ग बघा.
हळूहळू. स्टॉप कर, स्टॉप कर.
कोण माझ्या संग फुगडी खेळतेस आहेस तरी कोण?
इकडे इकडे जा. म्हणून तिकडे जा वरती.
स्टॉप कर, स्टॉप कर.
आपण दोघी मैत्रिणी गळा घालू मिठी, गळा घालू मिठी, कडकीने मोडू जशी
पोझिशन चेंज. दीदीला करू दे आता.
आता का पाय घालते.
खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याची वाटी.
फुगडी फुलते चवरी डुलते, पाठीवरली वेणी जशी
आता तू कर.
फुगडी खेळू दण्णा दण्णा, रुपये मोजू खण्णा खण्णा, रुपयाची सुपली जाऊ माझी धाकली, पान खायला शिकली, पानाचा देठ ग देठ ग, माझ्या फुगडीची ऐट ग ऐट ग.
तू कर. अरे कर ना. अरे तू कर. आता माझी बारी.
बाई घुमत जाय ग बाई खेळत जाय, फुगड्या ग बाई खेळत जाय, फुगड्या ग बाई खेळत जाय, फुगड्या ग बाई खेळत जाय.
हा, घ्या घ्या घ्या.
फू बाई फू, फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू.
तिच्या तिला कर राखी, तिच्या दोघी जा.
नाचू मी कशी, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमाना, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमाना, नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमाना, नाच ग घुमा,
करा. पुढे ये मनवा. गोल फिरा, गोल फिरा, तसंच करत.
बाबू कर दिया.
नाचू मी कशी, नाच ग घुमाना.
आता काय
लाटे बाई लाट्या चंदनी लाट्या,
जवळ या ना.
अशी अशी अशी.
पेटबाई सारंगी पेट
नवीन कर, नवीन.
तू तिच्याबरोबर नाच, ती पण बरोबर खेळते
बाई लाट्या चंदनी लाट्या,
जवळ नाचा.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
आणि तिच्या बरोबर जाणार तू.
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या.
लाट्या बाई.
थांबा, थांब.
एकटीची काढ ना.
चला
असं असं.
घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे.
ए, इकडे बघ ना मनवा.
आला शंकरुबा शंकरुबा, गवर माझी नाचू दे. आला शंकरुबा शंकरुबा, गवर माझी नाचू दे. झुणू त्या पाखरा, जारे माझ्या माहेरा. ऋणू झुणू त्या सारे माझ्या माहेरा आली गौराई अंगणी,
ए पाखरू आहे, मोठा भोंगा आहे.
रात्री रुमाल दिला पुसल तुला.
ए ही बरोबर केली नाही कर बाय कर कर मला.
चालूच आहे.
ए, तुझ्या नाक पुसल, रुमाल दे तुझा.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या.
हा. आलेले बाहेर काढायचे, उधळते किती. अरे ऐकतोय का?
ए बस फुगडी.
ए बस फुगडी.
ए बस फुगडी ये बस.
पळता पळता काटा रुतला, भावाजी भावाजी काटा काढ, भावाजी आले घरात झाला धिंगाणा, भावाजी आबाबाईचा कोंबडा
ए, खाली खाली बस.
आला आला.
खाली झाकला.
खोटा.
ए, ही बापसा उभी करते, शॉर्टकट मारते. हा?
कर ना 20 बाय 30.
ए, देकडे पण एकदा करू देकडे.
जा ना राखी.
ए तिला करा बघ. बाई.
हे बघ म्हण्या.
दिंड्याची लांब दोरी, दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, मका कुट ग पोरी, मक्याला पीक भारी, मका कुट ग पोरी, मक्याला पीक भारी.
खाली या. हळू.
अहो, लागल लादीवर पायाला.
नाचू मी कशी, नाचू मी कशी.
हो, इकडे दिला.
देऊट.
हे लागलं ढोपरात दिला.
आता उद्या लावायचं सकाळी.
ए, टाळ्या वाजवा ना. इकडं जरा मधी नाचा, इकडं कोण येतो.